नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी मथुर उद्या होणाऱ्या मौजे रहाटणी येथे तीन फेरीच्या मैदानात आपला भारत केसरी मथुर शंभर टक्के येणार आहे. सर्वांसाठी चांगलीच बातमी आहे, कारण की बरेच दिवस झाले आपल्याला तीन फेरीच्या मैदानात मथुर दिसला नाही. परंतु मी चांगली बातमी घेऊन आलो आहे मित्रांनो, उद्या होणाऱ्या रहाटणी मैदानात आपला मथुर तर शंभर टक्के दिसणारच आहे, पण त्याचा पैरासुद्धा टॉपच्या नंदीसोबत झालेला आहे. तर जाणून घेऊया कोणासोबत पैरा आहे, हे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, उद्या वार गुरुवार दिनांक एकवीस मार्च रोजी श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आयोजित केलं आहे. मित्रांनो, हे मैदान बरेच दिवसानंतर होणार आहे. ठिकाण आहे मौजे रहाटणी, तालुका खटाव येथे. येथे बक्षिसाचा स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर, तृतीय एक्कावन्न, चतुर्थ एकतीस अशी मित्रांनो इथे मोठी बक्षिसं आहेत. या मैदानात सर्व टॉपचे नंदी येणार आहेत, त्यात आपला मथुरसुद्धा येणार आहे. चला तर जाणून घेऊया मथुरचा पैरा कोणासोबत आहे. तर मित्रांनो, मथुरचा पैरा आहे सिरसवडीची रायफल सोबत. मित्रांनो, सिरसवडीची रायफल आणि मथुर उद्या होणारा रहाटणी मैदानात ही जोडी आपल्याला शंभर टक्के पलताना दिसू शकते. हा माझा मित्रांनो अंदाज तर आहेच, जास्त करून मला वाटतोच की सिरसवडीची रायफल आणि भारत केसरी मथुर ही जोडी दिसणारच आहे. जर जर ही सिरसवडीची रायफल नसली तर आपल्या सरांचा, रणजित सरांचा सर्जासुद्धा असू शकतो. पण जास्त करून सिरसवडीची रायफल आणि मथुर ही आपल्याला उद्या जोडी पलताना दिसणार आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी अशाच पायऱ्यांबद्दल व्हिडिओ घेऊन येत असतो. तसेच जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.